वाटतंय आपण जर आपल्या आयुष्यातील 5 वर्ष जी जबाबदारी स्वीकारली त्या जबाबदारीचं आपण प्रामाणिकपणे जर निर्वहन केलं असेल तर सामान्य लोक केलेलं काम कधीही विसरत नाहीत. मला वाटतंय आता भर दुपारचं ऊन आहे, साधारणतः 3:30चा वेळ आहे. 3:30 वाजता जर एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी उपस्थित असतील तर याच्यावरूनच मनात काय आहे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येऊन जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ओमराजे फक्त आज आलेला नाही, ज्यावेळेस कोरोनासारखं संकट आलं त्याही वेळेस लोकसभा कार्यक्षेत्र हे 6 आमदाराचा मतदारसंघ आहे, त्यावेळेसही ओमराजे एकटा होता की ज्या गावात कोरोनाचा पेशंट निघाल त्या प्रत्येक गावात मी गेलेलो आहे. तुम्हाला आर्सेनिक अल्बमच्या गोळ्या आठवत असतील, त्या कोरोनाच्या कालावधीमध्ये अनेक पेशंटला ऑक्सिजनचा बेड लागायचा, कुणाला व्हेंटिलेटरचा बेड लागायचा, कुणाला कुठलं औषध लागायचं. मला वाटतं त्या काळामध्ये अखंडपणे मी प्रामाणिकपणे जे काम केलं आहे त्या कामाचीच आज ही पावती आहे. आपल्या माहितीसाठी आपण आपल्या मंगल कार्यालयामध्ये 50 बेड ऑक्सिजनचे त्या ठिकाणी निर्माण केले होते, जेणेकरून ऑक्सिजन वाचून कुठल्याही रुग्णाचा मृत्यू होऊ नये. ह्याच पद्धतीनं मला वाटतं मी केलेलं काम सर्वसामान्य माणसानं लक्षात ठेवलं आहे. त्यांच्या प्रत्येक हाकेला ओ देणारा एक त्यांच्या हक्काचा खासदार, एक हक्काचा लोकप्रतिनिधी त्यांना मी असल्याची जाणीव आहे, भावना आहे. आणि मला वाटतं हीच भावना सगळ्यात मोठी आहे, भक्कम आहे, ज्याच्या ताकदीवर आज लोकच, सामान्य लोकच माझे प्रचारक आहेत. आणि मला खात्री आहे ही सामान्य लोकच उद्याच्या येणाऱ्या 7 तारखेला स्वतःचं पवित्र असं मतदान करून जे महाराष्ट्रात गलिच्छ होत चाललेलं राजकारण आहे की एकजण नवरा एका पक्षात, बायको दुसऱ्या पक्षात, त्याचबरोबर एक पक्ष फोडायचा आणि ती पक्षच आमचा आहे म्हणायचा, हा जो काही प्रकार केळसवाना होतोय, लोकांना गृहीत धरून जे राजकारण केलं जातंय, ह्या सगळ्या गद्दारीचा हिशोब सामान्य माणसं सार्वत्रिक निवडणुकीत म्हणजे माझ्या प्रत्येक शब्दात म्हणल्याप्रमाणे खपटाच्या आड गेल्यावर त्याचा हिशोब, त्या गद्दारीचा हिशोब चुकता केल्याशिवाय सामान्य माणूस गप्प बसणार नाही.
दादा, आपल्या विरोधाकडे विद्यमान 5 आमदार आहेत, 2 माजी आमदार आहेत आणि उमेदवाराच्या घरचेच 3 माणसं आहेत फिरणारे संपूर्ण मतदारसंघामध्ये, आणि इकडे आपण दोघंच आहेत, आमदार साहेब आणि आपण. या दोन्हीमध्ये बॅलन्स कसं करता आपण?
आपल्या माहितीसाठी आपण केलेलं जर काम असेल तर हा मतदारसंघ जर आपण एकूण बघितला तरी 1200 ते 1300 गाव आहेत आणि शहराचं जर आपण ते ॲडिशन केलं तर सगळ्या प्रत्येक वार्डला जरी एक गाव म्हटलं तर 1600 गावापर्यंत हा मतदारसंघ जातो. एवढ्या मोठ्या विशाल मतदारसंघामध्ये फिरणं काही एका दिवसात शक्य नाही. पण मला वाटतं मी 5 वर्ष जो अखंड संपर्क ठेवला आहे आणि जवळपास 80 ते 90% गावामध्ये त्यांचा खासदार म्हणून फक्त मतदानासाठीच नाही तर इतर नैसर्गिक आपत्ती असू द्या, अतिवृष्टी झालेली असू द्या, विम्याचा प्रश्न असू द्या, अनुदानाचा प्रश्न असू द्या, शेतकऱ्याची जनावरं मयत झाल्याच्या नंतर त्याचं अनुदान मिळण्याच्या बाबतीतला विषय असू द्या, कुठल्याही अनुदानाच्या बाबतीत ओमराजे त्यांच्या प्रत्येक अडचणीला धावून गेलेला आहे. आणि मला वाटतं त्या कामाची पावती असल्यामुळं पुढं किती जरी बलाढ्य शक्ती असली तर ह्या सामान्य मतदाराचं जे मतदान आहे ते हे स्वतःच्या हातानंच बटन दाबणार आहेत. त्यामुळे कुठलाही आमदार येऊन त्यांचं बटन हातानं दाबणार नाही आहे. स्वतःचं मत स्वतः करायचा अधिकार आहे आणि खात्री आहे की आपण केलेल्या कामाच्या प्रती योग्य अशा प्रकारे त्याचा सन्मान राखून लोक मतदान करतील. अतिशय चांगला प्रश्न उपस्थित केला तुम्ही. डॉक्टर पद्मसिंह पाटील 45 वर्ष मंत्री राहून मला वाटतंय धाराशिव जिल्ह्यासाठी आलेलं मेडिकल कॉलेज धाराशिवला न करता हे मेडिकल कॉलेज मुंबई या ठिकाणी नेरूळला नेण्यात आलं, तिथं बनवण्यात आलं का? धाराशिवच्या भागात प्रचंड त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज होते का, वैद्यकीय सुविधा होत्या का, आणि मुंबईचा भाग आदिवासी होता का तिकडचा? म्हणलं मला वाटतं ज्या मतदाराने त्यांना मतदान टाकलं त्या मताशी गद्दारी करून स्वतःच्या स्वार्थासाठी आलेलं मेडिकल कॉलेज जर मुंबईला नेऊन नेरळला नेऊन आर्थिक स्थान त्या ठिकाणी निर्माण केलं जात असेल, आणि मला अडीच सत्ताधारी पक्षातला खासदार म्हणून काम करायची संधी मिळाली, त्याच्यातलं 1.5 वर्ष कोरोनामध्ये गेलं, पण त्या 1 वर्षाच्या कालखंडामध्ये धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आम्ही धाराशिवला मंजूर करून घेतलं आणि आता तिथं तिसऱ्या वर्षाचे प्रवेश चालू आहेत. पद्मसिंह पाटलांनी जे मेडिकल कॉलेज नेरळला नेलं ते स्वतःच्या खाजगी मालकीचं केलं. ओमराजेनं जे धाराशिवला त्या ठिकाणी मी असेल, कैलास पाटील असेल, महाविकास आघाडीचं सरकार असेल, त्यांनी जे मेडिकल कॉलेज केलं ते 100% शासनाच्या मालकीचं आणि धाराशिवला केलं. हे माझं ठळक दिसणारं पहिलं काम. दुसरं, माझं मी काम करत असताना आपल्या सगळ्याच्या माहितीसाठी RDSS योजनेतनं धाराशिव जिल्ह्यामध्ये, फक्त धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण 40 नवीन सबस्टेशन करतोय, 38 ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर करतोय, 2250 शेतकऱ्याचे वैयक्तिक डीपी आपण त्या ठिकाणी करतोय, 1550 63चे जे ट्रान्सफॉर्मर आहेत ते आपण 100चे त्या ठिकाणी करायचा निर्णय घेतला आहे. मला वाटतं ह्याच्यासाठी साधारणतः 1303 कोटी 70 लाख रुपये RDSS योजनेच्या माध्यमातून आपण मंजूर केलेत. फक्त नारळ फोड्या कार्यक्रम काय आपल्याकडनं त्या ठिकाणी झाला नाही. हे माझं दुसरं काम. तिसरं, सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गाची घोषणा 2014ला झाली होती. 14 ते 19 मोदी साहेबांचं सरकार होतं, 14 ते 19 त्यांनाच पाठिंबा देणारा खासदार तिथं होता. मग 14 ते 19मध्ये एक गुंठा जमिनीचं सुद्धा अधिग्रहण झालं नाही. त्याच्या उलट 19 ते 24मध्ये जमिनीच्या अधिग्रहणालाही गती आली आणि एवढंच नाही तर या कामाचं टेंडर सुद्धा त्या ठिकाणी फ्लॅश करण्यात सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गाचं खासदार म्हणून त्या ठिकाणी मला यश आलंय. धाराशिव शहराचं रेल्वे स्थानकाचं जे सुशोभीकरण त्या ठिकाणी केलं जातंय, मॉडर्नायझेशन जे केलं जातंय अमृतमधनं, ते सुद्धा माझ्या काळामध्ये त्या ठिकाणी होतंय. तिथं साधे कोच इंडिकेटरची सुद्धा सुविधा नव्हती, ती सुद्धा माझ्या काळामध्ये झाली. मला वाटतंय हे काही कामं तुम्ही प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा अहवाल काढा, 132 कोटी रुपयाचे रस्ते मी धाराशिव जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी केलेत. त्याच पद्धतीनं बार्शीमध्ये सुद्धा 39 कोटी रुपयाचे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेनं केलेत. त्याचबरोबर औशामध्ये पण केले. त्याच्यामुळं फक्त मी केलेला नारळ फोड्या कार्यक्रम त्या ठिकाणी फक्त माझा राहिला. याचा अर्थ ह्या मंडळीला माझं आव्हान आहे की पद्मसिंह पाटील 5 वर्ष ह्या विभागाचे खासदार होते, त्यांच्या 5 वर्षाची तुलना माझ्या 5 वर्षाबरोबर करू. एकदाही तोंड त्या माणसानं कधी संसदेत उघडलं नाही, एकाही गावाला भेट कधी 5 वर्षात दिली नाही. मला वाटतंय ह्या दोन गोष्टीचा जो तुलना आहे ती तुलना केल्याच्या नंतर ओमराजेचं काय काम आहे आणि इतर खासदारांनी काय काम केलं आहे हे लोक ओळखण्या इतकी सुज्ञ आहेत. आणि ह्या कामाच्या बाबतीत माझं आपल्या माध्यमातून जाहीर आव्हान आहे त्यांना की एका व्यासपीठावर येऊन ह्या सगळ्या आमदाराबरोबर माझी एकट्यानं त्या ठिकाणी चर्चा करायची तयारी आहे की कोण कुठलं काम केलंय आणि ओमराजेनं कुठलं काम केलंय याची जाहीर चर्चा करू आणि लोकांना ठरवू देऊ. तेरणा कारखाना माझ्या ताब्यात आला तेव्हा 427 कोटीचं कर्ज आहेर ठेवून मला ताब्यात दिला होता. 427 कोटीच्या कर्जापैकी 287 कोटीच्या कर्जाची परतफेड ओमराजेचं संचालक मंडळ तिथं कार्यरत असताना त्या संचालक मंडळानं केली. म्हणजे 427 कोटीचा कर्जाचा डोंगर 287 कोटीनं कमी करण्याचं काम त्या ठिकाणी आमच्या संचालक मंडळानं केलं. हे बघवलं नाही, कारण त्यांचं म्हणणं होतं की हे कारखाना चालवू शकत नाही. आम्ही कारखाना चालूही केला, 7 लाख टन गाळपही केलं, कर्जाचीही परतफेड केली. आणि ज्यावेळेस जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची सत्ता त्यांच्या ताब्यात गेली तेव्हा कारखान्याचा कर्ज पुरवठा बंद केला, कारखान्याच्या कर्मचाऱ्याची माती भडकावून त्यांना संप करायला भाग पाडलं. आणि मला वाटते 1000 कर्मचारी आणि जवळपास 33,000 सभासदाच्या चुलीत पाणी ओतायचं पाप ह्याच पाटील कुटुंबानं पूर्वीही केलेलं आहे. त्याच्याही बाबतीत माझी चर्चा करायची तयारी आहे. पण समोरासमोर जर चर्चा करायला येत असतील तर मला वाटते लोकांना लवकर लक्षात येईल की नेमकं ह्याच्यातला झारीतला शुक्राचार्य कोण आहे हे निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्याला लक्षात आल्याशिवाय राहणार नाही.
मल्हार पाटलांनी काल तुमच्यावर टीका केली, ते म्हणले आमच्या हृदयात कमळ आणि हातात घड्याळ आहे, आपले हे आहे, बाण आहे, कमळ आहे.
हृदयात काय कमळ आहे, मग किडनीत काय आहे? मग किडनीत शिंदे साहेबाची शिवसेना ठेवा म्हणावं, मनसेला लिव्हरमध्ये जागा असेल तर लिव्हरमध्ये ठेवा म्हणावं. हां, अजून कुठला अवयव शिल्लक राहिलाय का? हां, मेंदूमध्ये काय? अरे इतकं नालायक वागायचं, 1760 पक्ष बदलायचे, हां, स्वतःच्या स्वार्थासाठी पक्षांतर करायचं. ज्या शरद पवारांनी तुम्हाला 45 वर्ष मंत्रिपद दिलं त्यांच्याशी गद्दारी करून तुम्ही भाजपमध्ये गेलात आणि आता खासदारकी लढवायची म्हणून परत त्या भारतीय जनता पार्टीत राणा पाटील थांबतेत आणि तिथून अर्चनाताईला चोरलेल्या घड्याळावर त्या ठिकाणी निवडणूक लढवायला पाठवतात. काय तुमची नीतिमत्ता, काय तुमचे विचार आणि काय तुमचा विकास? अरे तुमच्या 45 वर्षाच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात तुम्ही जे मला विचारता ना तुमचं ठळक काम सांगा, माझं आव्हान आहे की 45 वर्षातलं 45 कामं सांगा ना, त्यांच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं काम धाराशिव जिल्ह्याला दरिद्री जिल्ह्याच्या यादीत नंबर 3चं स्थान प्राप्त करून दिलं, ही यांची कर्तबगारी.